हॅलो, मी आता आली आहे मानसीच्या एंगेजमेंटला आणि इथे बघा, हे बघा, ही जरा सेंटिमेंटल झाली आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आता मस्त सकाळ झाली आहे. तुम्ही बघता इथे मी ॲब्रो करायला आली आहे पार्लरमध्ये.
उघडत असताना तुम्ही मला घेऊन आले.
तिला मी 8लाच फोन केला होता.
ती
ती जबरदस्ती म्हणजे थांब 8:30ला उठते.
ती पण म्हणाल दोघे एकदम टायमावर काहीतरी सांगता आणि टायमावर येता.
आता मी 7:30ची उठलेली माहिती का, म्हटलं माझ्या डोक्यात भात उठायचंय.
हा ना, बिचारीला नवऱ्यांचं इतका टेन्शन आहे.
मग नवऱ्याला फोन मी भारती.
हा ना, बिचारी काल तीन तीन नवऱ्या करून बिचारी आज सकाळी आली.
हा.
जाऊ दे भारती, तू खूप मेहनत घेते, पण आमच्यासाठी लयच लवकर आली तू आज.
बाई, तुम्ही माझी मैत्रिणी आहे. बरोबर आहे का नाही?
पण आम्ही आलो, लाईट नाही ना पण आता.
तुमचा पायगुण येतो.
ए नाही ग, आम्ही घरी घरी पण लाईट नव्हतं माहिती का आमच्याकडं.
निघायच्या आधीच लाईट नव्हतं.
निघायच्या आधीच लाईट नव्हती. म्हटलं जाऊ दे चल, काहीतरी होईल गेल्यावर.
म्हटलं आज जर पूजाच्या आयब्रो करून नाही दिल्या, पूजा मला फोनच करत नाही.
खरंच.
लाईट आली बघ, आम्ही आल्यामुळं लाईट आली असं बोल.
तुमची कृपा आहे मला.
आज आम्ही दोघीही पार्लरमध्ये आलेलो. तुम्ही बघता इथे मी हेअर कट करते, आधी आयब्रो पण केल्या. ॲक्च्युली लग्न झाल्यापासून आहे ना, लग्नामध्ये खूप साऱ्या हेअरस्टाईल केलेल्या होत्या. केस खूप ड्राय झाले होते. मला हेअर स्पा करायचा होता, पण लग्नाचे मुहूर्त चालू होते आणि भारतीकडे खूप जास्त ब्राईड्स होत्या, त्यामुळे माझा नंबरच लागत नव्हता हेअरकट आणि आयब्रोसाठी. कसा तरी मी सकाळी सकाळी तिला उठवून बोलवलं आणि ती पण बिचारी आली. आणि त्यानंतर मग माझा आता बघताय तुम्ही हेअरकट झालेला आहे, ती केस सेट करते आणि आयब्रो पण करून झाले. तर आज आहे माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट. माझी मैत्रीण मानसी, जी माझ्या लग्नात पण आलेली, तुम्ही तिला बघितलंच असेल, तुम्हाला बघितल्यावर आठवेलच. तर खूप जवळची मैत्रीण आहे माझी आणि त्यामुळेच मी आता इथे रेडी होते. बघा तर माझे केस कसे दिसत आहेत नक्की सांगा.
बघा माझे दाट केस, पुढचे किती छोटे केले.
सेटिंग बाकी आहे, लाईट गेली आहे.
फायनली झालं आज.
अजून छोटे करायचे होते तुला.
अजून छोटे करायचे होते.
हा.
एक कमेंट होती, ताई हेअर कट करा ना, शॉर्ट कट करा ना.
ताईंनी डायरेक्ट
लेअर कट केलाय, कसं वाटतंय?
छान छान.
अजून सेटिंग बाकी आहे, लाईट गेली आहे.
लाईट गेली आता आमची.
जाऊ दे, पण आता आम्हाला पण लय उशीर झाला.
आमची नाही. हा ना, परत येऊ सेटिंग करायला बाहेर.
परत येणार आहे भारती, परत येणार आहे आम्ही.
या या परत या.
छान बघ इकडं, बघ किती छान दिसत.
हा ना ग, हे बघ एवढे थोडेसे झाले असते ना, एकदम छान आले असते.
पण आता लाईट गेली आहे त्यामुळे.
ऑप्शन नाही आता.
आता बघ मागे घे असे.
छान झालंय.
थांब.
छान दिसतोय.
अजून सेटिंग असती तर अजून भारी दिसला असता तो, पण मग आता लाईटच नाही.
ठीक आहे, चला.
चला चला.
बिचारे माझे केस बघ, किती केस वाया गेले.
बिचारे बिचारे बिचारे.
घेऊन जाय घरी.
घेऊन जाय घरी.
अशी त्याच्या वॉलपेपर
भिंतीला चिपकवते.
भिंतीला. हा, माझे केस, माझे केस.
माझे केस त्याच्यावर नाव लिहिन रोज.
हा ना, चला. काही नाही, मस्त अशीच हेअरस्टाईल करायची.
चला चला.
अगं बघ, असं घे, असं बघ, तुला लगेच कळल तो जो. नाही नाही नाही, अशी वन साइड बघ, मग ती लेअर पडती.
मी काय म्हणते, निघायचं का? खूपच उशीर झालाय, अजून नाशिकला जायचं
हो ना,
आला का?
आपल्याला.
वन साइडच घ्यायची आहे ग, मी असाच विचार करत होते. पण हा झुपका कसं वाटेल बरं?
छान दिसतोय नंतर.
असं वाटतं कधी कधी टक्कलच करून टाका.
चल बस, हाय मी के झिरो.
नको.
त्याचे पैसे पण नाही घेणार तुला.
चला चला. भारती, येऊ का? परत येतो. आता सध्या खूप गर्दीत आहे आम्ही.
ये या या.
मला पण करायचं आहे, पण तू कधी तुला टाइम आहे ते सांग आम्हाला. तुझ्या नवरी बिवरी,
ए, माझ्या मम्मीचं
फोन कर.
तुझे नवरी झाली का मग आम्हाला
करून दे, माझ्या
तुम्ही 12 जून नंतर या.
फोन कर. हा ना, चल येऊ का? Bye bye.
हाय सगळ्यांना,
Hi, good morning सगळ्यांना.
ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जस्ट आता आम्ही घरी आलोय. तुम्ही बघताय ऋतुताई इथं प्रेस करताय ड्रेस आणि माझी हेअरकट झालेली आहे आणि मी पण आता मस्त रेडी होणार आहे. तर तुम्हाला रेडी झाल्यानंतरचं रूप दाखवते.
हा, आणि आम्ही दोघी पण आज नाशिकला चाललोय.
चला.
ती वेगळ्या कारणासाठी, मी वेगळ्या कारणासाठी, पण संध्याकाळी एकत्रच येणार आहे.
हा हा,
तर काय कशासाठी ते तुम्हाला नक्कीच पुढे कळेल. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघत राहा.
हो, चला आता आम्ही आवरतो, मग परत.
हा, रेडी होतो आम्ही तोपर्यंत.
चला आता आम्ही मस्त चाललोय आता नाशिकला. गाडीत बसलोय, रेडी झालोय, पण आवरलं कसं ते दाखवलं नाही, कारण इतका वेळ नव्हता आपल्याकडे. पण तिथे गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला सगळ्यांचे चेहरे बघायला भेटतील आणि कुठे जाणार आहे आपण, काय काय करायचं आहे ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे.
ते पण
त्यामुळे बघत राहा व्हिडिओ.
शुभम भाऊ शांततेत आहे आज खूप.
आज आमच्यासोबत मिस्टर पण आहे, माझ्यासोबत स्पेशली माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट आहे, त्यामुळे मी आणि मिस्टर आम्ही एंगेजमेंटला चाललोय.
हा, आणि मी मम्मीकडे चालली आहे.
आणि ऋतुताई मम्मीकडे चाललंय.
हा
तिकडे आपल्याला रस आंब्याचा प्रोग्राम आहे, संध्याकाळी जेवण आहे.
हा,
आणि शुभम भाऊ पण आहे, आम्हाला फिरायचं पण आहे दुपारी थोडंसं, त्यामुळे आज आपले दोन व्हिडिओ बनणार आहे.
बघत राहतो.
तुम्हाला दोन्ही पार्ट मध्ये बघायला भेटतील काय काय करू ते सगळं. त्यामुळे व्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
काय खात अयो काय हो उघडा ना.
चला. हा, आम्ही येतोच, तुम्ही तयारी करा. <laughs> Bye bye.
Mummy तर सांगा बघा स्वयंपाक निवांत करा, कारण की लेट तर होणारच असं म्हणजे.
Bye bye.
हो, 7च्या आत जायचं.
ऋतुताई उपनगरला उतरल्या त्यांच्या माहेरी आणि तिथून पुढे आम्ही एंगेजमेंटला गेलो. तिथे आदित्य लॉन्स म्हणून गुरु गोविंद सिंग कॉलेजजवळ एंगेजमेंट होती. तर बघा तुम्ही पुढे. ते हॉलमध्ये आल्यानंतर तर मी सगळ्यात आधी माझ्या मैत्रिणी कुठे हे शोधायला गेली, कारण लॉन्समध्ये मानसी आणि मानसीची फॅमिली सोडून मी बाकी कोणाला जास्त ओळखत नव्हती. आणि इथे रूम्स होते साईडला, तर तिथे मानसीचा मेकअप चालू होता. आणि ह्या सगळ्या मुली म्हणजे माझ्या मैत्रिणी, ह्या सगळ्या जणी मस्त फोटोशूट करत होत्या. तुम्हाला सगळ्यांना हाय करताय, तर तुम्ही बघा आता.
अंजू, अंजली आणि ही सलोनी.
मला पण जरा.
अरे बघा, आता ही एक मॉडेल उभी राहिली आहे. अरे हॅलो, मी आता आली आहे मानसीच्या एंगेजमेंटला आणि इथे बघा, हे बघा, ही जरा सेंटिमेंटल झाली आहे. आणि सगळेजण मस्त भेटला आहे. खूप दिवसानंतर भेटलो आम्ही. ऑलमोस्ट किती, 5 महिने ना?
4 महिने.
4 महिने माझ्या लग्नानंतर आत्ता भेटतोय आम्ही, तर खूप चांगलं वाटतंय आम्हाला. हाय करा.
हाय.
आम्ही खूप ऐकतो पूजाचं.
फक्त ब्लॉग पुरतं.
गुलामी करतोय आम्ही.
हा, अजून 4 महिने.
अजून 4 4 का 5.
नंतर मग फक्त बाळाचीच आहे ना?
मग तुझी व्हॅल्यू
झिरो. गरज नाही आम्हाला, बाळाची गरज नाही.
आम्हाला आमच्या बाळ द्या.
बस. नाही तिला तो कार्तिक कुठे गेला? त्याच्या फोनमध्ये चालू होतं.
तुम्ही बघताय मानसीचा लुक, खूप छान मानसीचा लुक होता. त्यानंतर तिचं फोटोशूट झालं थोडंसं. आणि ही ऋतू आहे, ही पण आमची मैत्रीण आहे. ही मानसीची लहानी बहीण मनू. आणि सगळ्याजणी आम्ही मानसीसोबत फोटो काढत होतो. त्यानंतर मानसीला पूजेला बोलवलं गेलं, मग ती पूजेला बसली. आता इथे तुम्ही बघताय ऋतू तिच्या मागे मागेच होती कलवरी म्हणून, आणि बिचारी खूप थकली. 2 दिवसापासून तिची <laughs> कामं करत होती. पहिल्यांदा ऋतूला काम करताना बघितलं आम्ही पण. आणि मी मस्त व्हिडिओ घेत होते, तर मानसी बघा किती छान पोज देते, खूप छान वाटत होतं. आता इकडे तिची सासरची फॅमिली आहे ही, तर ते इथे आता हळदी कुंकू आणि ओटी भरण्याची जी रसम असते ती रसम चालू होईल आता. तर बघताय तुम्ही, यात सर्वात आधी नवरी मुलीला म्हणजे ज्वेलरी वगैरे देतात, त्यानंतर हळदी कुंकू लावतात, ओटी भरतात 5 बाया, आणि जे शृंगाराच्या वस्तू असतात, ज्या गिफ्ट्स असतात ते सगळं देतात.
त्यानंतर नवऱ्या मुलाला बोलवतात आणि आता हे जिजू आहेत आमचे, त्यांचं नाव आहे अनिकेत. तर आता इथे मानसीचे मावशी काका त्यांचे पाय वगैरे धुत आहे आणि टिळा वगैरे लावून त्यांना पण हार वगैरे घातला जातो. आणि त्यानंतर होतं ते फोटोशूट. तर दोघांचं खूप छान मस्त फोटोशूट झालं, रिंग सेरेमनी.
मी जागा पकडून ठेवू का?
तर मानसी परत ड्रेस चेंज करण्यासाठी गेली आणि इकडे आम्हाला खूप भूक लागली होती. जवळपास दुपारचे 2 वाजले होते. मग आम्ही सगळ्यांनी प्लेट्स घेतले आणि जेवायला बसलो. तर जेवणाचा मेनू बघताय तुम्ही, खूप छान मेनू होता आणि आम्ही सगळ्या जणी सोबतच जेवायला बसलो.
मी गेले, म्हटलं भेंडी घेतली, मग म्हटलं गुलाबजामुन द्या ना, म्हणजे घ्या ना, म्हटलं अजून दोन द्या ना, आम्ही दोन जणी, म्हणजे हा घ्या ना, हे घ्या अजून दोन घ्या, म्हटलं नको नको, नाही नाही, तुम्ही घ्या.
पण भरपूर गुलाबजामुन घेऊन आली तू.
6.
सगळ्यांसाठी आणले का?
नाही, एकटीसाठी. घ्या मॅडम. अजून काही ऑर्डर नाही?
नाही नाही. आमचं सगळ्यांचं जेवण झालं, मिस्टरांचं पण जेवण झालं. मग आम्ही सगळे आलो पुन्हा स्टेजजवळ आणि इथे आता बघताय जिजू आणि मानसीची रिंग सेरेमनी चालू झाली आहे. तर ते दोघांचा परत एकदा लुक चेंज झाला आहे. खूप छान असा लेहंगा वेअर केलेला आहे मानसीने आणि आम्ही सगळ्या स्टेजच्या अगदी समोरच होतो. खूप छान प्रोग्राम झाला.
रिंग सेरेमनी झाली आणि त्यानंतर मस्त डान्स सुरू झाले. खूप साऱ्या छोट्या छोट्या मुली होत्या, सगळ्यांनी खूप छान छान डान्स केले मानसी आणि जुजूंसाठी. असे जवळपास 2 ते 3 डान्स झाले. त्यानंतर चालू झाली केक कटिंग सेरेमनी. मग इथे मस्त जुजूंनी आणि मानसीने केक कट केला आणि त्यानंतर फोटोग्राफी चालू झाली. फोटोशूट बऱ्याच जणांचं चालू होतं साईडला ना, आम्ही इकडे मस्त गप्पा मारत होतो. त्यानंतर आम्ही पण थोडंसं फोटोशूट करून घेतलं. त्यानंतर आता जवळपास दुपारचे 4:30 वाजत आले होते. प्रोग्राम संपत आल्यासारखाच होता आणि फक्त घरातली मंडळी उरली होती आणि एका साईडला फोटोग्राफी चालू होती आणि आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या सगळ्यांच्या, कारण खूप दिवसानंतर भेटलो. आणि खरंच म्हणतात ना, आता जवळपास आम्ही हॉस्टेलला सोबत होतो फर्स्ट इयरपासनं आणि जवळपास आमची 6 ते 7 वर्षांपासूनची मैत्री आणि खूप दिवसानंतर एकमेकींना भेटतो तेव्हा खूप छान वाटतं. अजून पण ते जुने दिवस आठवतात आणि खूप छान वाटतं. म्हणजे मी शब्दातही व्यक्त नाही करू शकत माझ्या भावना. त्यांना भेटल्यानंतर मी किती आनंदी झाले हे मी नाही सांगू शकत. त्यानंतर मिस्टरांनी पण थोड्याशा गप्पा मारल्या आणि तो थोडंसं फोटोशूट केला आमच्या सगळ्यांसोबत.
आणि बघा अंजू मॅडम बघा फोर व्हीलर चालवताय.
हॅलो.
अरे हॅलो हॅलो हॅलो
काय?
आम्ही तिघे एका कारमध्ये, मिस्टर इकडे आहे, मागे गेली गाडी मिस्टरांची.
तिकडे मिस्टर मागे राहिले.
मिस्टरला सोडून फिरतीये ही पोरगी.
ऍक्च्युली ना मला मैत्रिणींना खूप सिस्टर सोबत फिरतीये.
सिस्टर सोबत फिरते.
मैत्रिणी खूप दिवसांनी भेटला, त्यांना बोलली मी मैत्रिणींसोबत गाडीत बसते, तुम्ही तुमच्या गाडीत मागून या. मग आम्ही चाललोय एखाद्या स्पॉटवर, मस्त फिरायला चाललोय. तर बघत राहा तुम्ही आम्ही कुठे जातो.
प्रत्येक सिग्नलला एकच प्रश्न विचारते, कुठे जायचंय कुठे जायचंय.
आणि आम्हाला कुठेतरी जायचं होतं, पण कुठे जायचं होतं हे आम्हालाच माहिती नव्हतं. आम्ही म्हणजे निघालो तर होतो गंगापूर रोडच्या रस्त्याने, पण डिसाईड. मग आम्ही पुढे परत एका स्टॉपवर थांबलो सगळेजण आणि मस्त एका दुकानातून आईस्क्रीम घेतल्या. बघताय तुम्ही इथे आईस्क्रीम घेतलेलं आहे. आणि मग आम्ही म्हटलं चला आता आईस्क्रीम खाऊ थंडगार मस्त, थोडंसं गरम झालेलं होतं. आणि अजूनही आमचं डिसाईड नव्हतं की जायचं कुठे आहे, त्यामुळे आम्ही ती पण चर्चा करत होतो की नेमकी जायचं कुठे, काय करायचं. ना ॲक्च्युली ना आम्ही सगळे नाशिकचेच असल्यामुळे ना आमचे नाशिकमधले सगळे स्पॉट बघून झालेले आहे, त्यामुळे आम्ही पण कन्फ्यूज होतो की नवीन कोणत्या ठिकाणी तरी जाऊ म्हणून. पण नवीन कोणतंच ठिकाण नव्हतं, ऑलमोस्ट आमचे सगळे ठिकाणं बघून झालेले होते.
कुठे आलोय आम्ही? हिरवळमध्ये आलोय.
हिरवळ
हिरवळ, हिरवळीत आलोय, हिरवळीत सगळीकडे.
शांत करायला.
मन आता इथे तपाला बसायचंय अंजूला.
संन्यास.
सेजल, सेजल, सेजल इकडे बघ.
ती स्वतः गवत बनवून.
सेजल.
काय?
हाय.
नाही.
तिकडे प्री वेडिंग चालू आहे मागे आणि आम्ही चाललो परत. मला नाही आवडलं हे गवत.
जवळपास सायंकाळचे 6:30 ते 7 वाजले होते आणि आम्हाला पण निघायचं होतं, त्यांना पण दोघींना घरी जायचं होतं. दोघी पण मला मस्त भेटल्या, खूप जीव लावतात त्या. आणि आता इथे म्हणताय की आमच्या बाळाची काळजी घे, म्हटलं हो हो.
Bye bye. कोण येते? नाही, मी त्यांना बाय बाय केले ते.
Bye guys.
तर आता आम्ही पुन्हा गाडीत बसलो, मिस्टर, मी आणि शुभम. आता चाललो आहे आम्ही ऋतुताईंच्या माहेरी. तर त्यांनी पण दिवसभरचं शूट केलेलं आहे, तर पुढचा पार्ट पण खूप छान असणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन चेहरे, नवीन दिवस, नवीन काहीतरी होतं, पण नक्कीच तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.